आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडणार आहे. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित असतील. बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार असल्याची माहिती मिळते. राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडते. दुपारी 12 वाजता या बैठकीला सुरुवात होईल आणि दुसरं म्हणजे या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज छगन भुजबळ सुद्धा दिसतील, कारण छगन भुजबळ आज मंत्रिपदाची शपथ सकाळी 10 वाजता राजभवनात घेणार आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक असणार आहे आणि या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जाणार असल्याची माहिती मिळते. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच अंकिता, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि या राज्यमंत्रीची बैठक आपण बघतोय मंत्रालयामध्ये सकाळी 11 वाजता सुरू होणार आहे आणि या बैठकीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे उपस्थित राहणार आहेत. तर सर्वच राज्य मंत्रिमंडळातील सर्व मंत्री या बैठकीला उपस्थित राहणार आहेत आणि आपण बघितलं या बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय हे घेतले जाणार आहेत, कारण की राज्यामध्ये अवकाळी पाऊस हा पडत आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं, त्यावरती निर्णय देखील घेतला जाऊ शकतो. तसंच काही भागामध्ये आपण बघितलं राज्यामध्ये पाणी देखील नाही आहे, त्या भागात दुष्काळ आहे, त्यावरती देखील या बैठकीमध्ये निर्णय घेतला जाईल. आणि महत्त्वाचं म्हणजे या बैठकीमध्ये आज राजभवनामध्ये छगन भुजबळ हे मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत आणि या मंत्रिपदाच्या शपथ नंतर या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांचं स्वागत देखील केलं जाणार आहे आणि महत्त्वाचे निर्णय या बैठकीमध्ये घेतले जाऊ शकतात. अंकिता.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.